नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची विश्वास न बसण्यासारखी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की शेवटच्या तीस दिवसात हा उपाय केल्याने आता सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की शेवटच्या तीस दिवसात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की असा कोणता तो उपाय की ज्या उपायामुळे शेवटच्या तीस दिवसात सुद्धा सोयाबीनच्या शेंगांचे वजन होऊ शकते आता दुप्पट. मग हा उपाय कशा पद्धतीने आपण वापरू शकतो? हे खरं आहे का की सोयाबीनच्या शेंगांचे वजन शेवटच्या तीस दिवसात सुद्धा दुप्पट होऊ शकते? मग याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, की याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची विश्वास न बसण्यासारखी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की शेवटच्या तीस दिवसात हा उपाय केल्याने आता सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार दुप्पट. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने सोयाबीनच्या शेंगांचे वजन शेवटच्या तीस दिवसात सुद्धा होऊ शकते दुप्पट? चला तर मग वेळ न दवडता हा उपाय जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताच्या कंडिशनला आपलं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेमधून या ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये परावर्तित झाले. तुम्हाला सांगतो, आपल्या कोणत्याही पिकाला तीन मुख्य अन्नद्रव्यांची गरज असते, पण ती वेगवेगळ्या स्टेजमध्ये. वाढीच्या अवस्थेत लागते नायट्रोजन, कळी आणि फुलं धरण्याच्या अवस्थेत लागते फॉस्फरस आणि शेंगा किंवा फळ धारण्याच्या परिस्थितीमध्ये आवश्यकता असते पोटॅशियमची. मला सांगा मग सोयाबीनच्या पिकाची अवस्था कोणती सुरू झाली? सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या पिकाची जी अवस्था सुरू झाली आहे ती अवस्था आहे मित्रांनो या ठिकाणी समजून घ्या शेंगा भरण्याची.
शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये नायट्रोजनची आवश्यकता नसते, फॉस्फरसची आवश्यकता नसते, फक्त आवश्यकता असते ती म्हणजे पोटॅशियमची. जर या स्टेजमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला आपण पोटॅशियम देण्यात यशस्वी झालो तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या शेंगांचे वजन वाढते. कारण पोटॅशियमचा वापर केल्यामुळे आपल्या सोयाबीनच्या शेंगाची लांबी वाढते, रुंदी वाढते, जाडी वाढते, आतमधील सोला हा त्या ठिकाणी जाडसर होतो, तो त्या ठिकाणी भ भरीव होतो आणि त्याला चकाकीसुद्धा येते. हे सगळं होते पोटॅशियममुळे. पण आता आपण जर पोटॅशियम देण्याची पद्धत बघितली तर जमिनीतून पोटॅशियम देण्याचा प्रयत्न केला तर ते पोटॅशियम त्या पिकाला मिळण्यासाठी तीस दिवसांचा अवधी लागतो, तोपर्यंत आपली सोयाबीन कापणी येऊन जाते. म्हणजे आपण पोटॅशियमचा वापर जमिनीतून करू शकत नाहीत, कारण आपल्या सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियम हे तात्काळ अठ्ठेचाळीस तासात उपलब्ध झालं पाहिजे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे की हवेमार्फत हे पोटॅशियम द्यावं लागणार आहे. म्हणजे आता आपल्याला पोटॅशियमचा हा डोस देण्यासाठी सोयाबीनच्या पिकावरती फवारणी घेणं गरजेचं आहे. पण सुदैवानं अशी एक गोष्ट आहे की आपली आणखी कीटकनाशकाची फवारणी शिल्लक आहे, म्हणून कीटकनाशकाच्या फवारणीमध्ये सुद्धा तुम्ही पोटॅशियम मिक्स करून देऊ शकता. मग अशा परिस्थितीमध्ये पोटॅशियम म्हणजे नक्की बाजारात गेल्यावर काय मागायचं सर सांगा ना. तर आपल्याला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. झिरो झिरो पन्नास हे जे विद्राव्य खत आहे त्या शून्य टक्के नायट्रोजन असते, शून्य टक्के फॉस्फरस आहे, पन्नास टक्के पोटॅशियम आहे. झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत आणायचे, पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम मिक्स करायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची आहे. जर आपण असं केलं तर तुम्हाला सांगतो अठ्ठेचाळीस तासात आपल्या सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियम मिळते, ज्यामुळे शेंगाची लांबी वाढते, रुंदी वाढते, जाडी वाढते व जो सोला आहे तो पण त्या ठिकाणी फुगतो आणि त्याबरोबर भरीव होतो. त्यामुळं न चुकता जर आपण या ठिकाणी शेवटच्या तीस दिवसात झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची फवारणी केली तर तुम्हाला एकरी जवळपास तीन ते चार क्विंटल उत्पादनात हंड्रेड पर्सेंट फरक दिसून येतो. म्हणून कास्तकार बांधवांनो, आजच्या कंडिशनला स्मार्ट वर्क करण्याची गरज आहे. कधी काय पाहिजे पिकाला हे समजून उमजून जर आपण त्या ठिकाणी नियोजन व्यवस्थापन केलं तर उत्पादनात भरीव वाढ होते. म्हणून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही शेंगा भरण्याच्या या अवस्थेत शेवटच्या तीस दिवसात झिरो झिरो पन्नासचा स्प्रे अवश्य घ्या, ज्यामुळे तुम्हाला एकरी तीन ते चार क्विंटल उत्पादनात फरक दिसेल आणि याचा खर्च एकरी फक्त शंभर ते एकशे वीस रुपये पडतो, त्यापेक्षा काही महाग पण नाहीये. म्हणजे महाग आहे, खर्चिक आहे असा पण मुद्दा नाहीये. फक्त हा असणारा स्प्रे तुम्ही घेऊन बघा, तुमचा फायदा होईल. नाही तर असं करा, दोन एकर शेत असेल तर एका एकरात फवारून बघा, एका एकरात फवारून नका बघू, तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येईल.
तर व्हिडिओमध्ये दिली गेलेली ही माहिती आपणास कशी वाटली, आपली कीटकनाशकाची फवारणी झाली का शिल्लक आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि नक्की झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर इथं करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.